किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबांना की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे.
मित्रांनो, हा शेतकरी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारतोय की साहेब, तुम्ही एकरी किती मदत आम्हाला जारी करणार आहात?
मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे.
माझं घरदार गेलंय, माझं त्या ठिकाणी गुरं वासरं वाहून गेले, मला तुम्ही किती मदत करणार आहात?
मी शेतकरी आहे. शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का? जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मग हे आमची चूक आहे का?
त्याला राज्याचे प्रमुख, राज्याचे कुटुंब प्रमुख काय उत्तर देत आहे?
अरे बाबा, राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे.
आता मला सांगा मित्रांनो, यामध्ये त्या शेतकऱ्याने जो प्रश्न विचारून यात कुठल्या प्रकारचं राजकारण करायचा प्रयत्न केला? जेव्हा विद्यमान मुख्यमंत्री राज्याचे विरोधी पक्षनेते होते तेव्हा ते काय म्हणत होते?
हे करू ते करू, रोज नवीन कारण सांगितले जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे. ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही.
या सगळ्या या सगळ्या परिस्थितीतून शेतकऱ्यांना खरंच कोणी वाली उरलाय की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं असेल तर महाराष्ट्र एक समृद्ध राज्य आहे. महाराष्ट्राला कर्ज देखील काढता.